मम्मी मम्मी नाचायला येत नाही का रोजच आहे.
मग
चला किती लाईट 1, 2, 3, 4, 5.
लाईट नाही, लाईट नाही.
कुठली देवी म्हणली?
हा.
एक आहे 1,
देवी कुठली?
दशा माता.
हां, ही आमच्या गल्लीत इथं दशामाता देवी आहे.
2, 3, 4,
तर हे 10 दिवस यांचा कार्यक्रम असतो.
5.
तर अशी सगळी आरास केलेली आहे. हे बघा, साईडला सगळे आरास वगैरे सगळे केलेले आहे.
असं का मग?
आता आरती करायची म्हणून मी आले इथं. तर म्हणलं एक व्हिडिओ घ्यावा. तर
आजी पावलं दाखवा कालची.
ही देवी अशी आहे.
पुढे ते.
तर हे असे बाहेरून ते देवीचे पावलंसुद्धा आणलेले आहेत असे. हे बघा, हे असे पावलं आणले, असे घरात आले.
आपला बोंबील आहे.
हे इथपर्यंत अशी पावलं आणले
आधी आपण आता ना व्हिडिओ काढला ना. लेबल सुद्धा केल्या
आणि अशी देवी बसलेली आहे.
तुम्ही आज.
तर आरतीच्या वेळेनंतर दुसरा एक व्हिडिओ करते. व्हिडिओ.